घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक लाईव्ह एक झाड दाखवत आहे, एक दहीमनचं झाड, दहीमनचं वृक्ष आहे. आणि हे जे एक आपल्याला इथे एक बारीक झाड गवसलेलं आहे, तर ह्याचं तुम्हाला उपयोग असा आहे मित्रांनो, हे बघा आधी ह्याची ओळख करून घ्यायची आहे. बघा काही मोठे पानं असे आहेत, महागायला पान बघा महागून एक अशा पांढऱ्या प्रकारे राहतं जरा, ह्याचे खोड बघा अशा प्रकारे. आणि एक दहीमन एक अशा प्रकारचे एक आता इथे पानगळती होत आलेले म्हणून पानं काही ठिकाणी राहिलेली नाहीत, आता गळाय चालू आहेत. इथं बघा ह्याचे नवीन कोपळे, नवीन पानं यायला फुटी चालू आहे. आणि एक लाकूड बघा ह्याचं एक कशा प्रकारे बघा, हे दहीमनचं झाड आहे, दहीमनचं लाकूड, दहीमनची काडी म्हणलं तरी हरकत नाही. ह्याचं मित्रांनो तुम्हाला एक ल चमत्कार सांगतो बघा. आता ही पान आपण तोडून घेत आहे वरचं, ह्या बघा हे शेंड्याचं, ह्याच्यावर धूळ बसली आपण पुसून ह्याच्यावर नाव टाकू, तुम्हाला नाव लगेच ह्याच्यावर उमटून येतो. हे चमत्कार बघा ह्याच पानाचं, बघा बारीक पान आहे. आता आपण एवढी थोडा मध्ये बंद करून तुम्हाला नाव टाकून दाखवतो, नाहीतर असं जरी आता काय आपण एकटंच आहे जंगलात, त्याच्यामुळं नाव टाकण्यामुळे थोडी एवढी उभा करतो आहे. तुम्ही बघा ह्याचा चमत्कार. या बघा मित्रांनो, आपण ह्याच्यावर नाव टाकलं होतं राम, तर अशा प्रकारे त्याच्यावर नाव उमटून आलेलं आहे. बघा किती सुंदर नाव आलं आहे. तर ह्याची ओळख म्हणजे अशीच की वल्या कवळ्या पानावर जर तुम्ही नाव लिहून टाकलं तर लगेच कुठलं बी अक्षर लि उमटून येतं. तर पहिला ह्याचा जर वापर कसा व्हायचा मित्रांनो, इंग्रजाच्या काळामध्ये आपलं इकून इकडं काही कागदपत्र अगर काही संदेश द्यायचा असला तरी असं लिहून पाठवायचे आणि ते नंतर थोड्या वेळानं असं काळ्या अक्षरामध्ये उमटून यायचं राम नाव, अगर तुमचा काय संदेश असेल ते. तर त्या काळामध्ये ही इंग्रज लोकांनी कळालं की ह्या पानाचा वापर करतात, म्हणून त्या इंग्रजांनी काय केलं मित्रांनो, हे झाडाचे सगळे झाडं तोडून टाकायला आदेश दिला. बऱ्याच जागचे झाडं तोडले, ते त्या टायमाला सगळे वनस्पत्या बऱ्याच नष्ट झालेल्या आहेत. आता जिथं आहे तिथं आहेत आणि जिथं नाही तिथं बऱ्याच ठिकाणी नाहीत, असे दुर्मिळ वनस्पत्या तवाच झालेल्या आहेत. पण आता आता काही ठिकाणी आहे तिथं भरपूर आहेत अनेक बी अनेक बी तसं नाही असं म्हणता येणार नाही, आपल्याला भरपूर ठिकाणी आहेत. बघा आता आपण एका एका जंगलात आलेलो आहेत, तर ह्या जंगलात बघा इथं दहीमन भरपूर आहे, काही आहे तिथं आहे, जरा हुडकावे लागतं आहे. तर बघा ही खाली पानगळती झालेली आहे, ह्याची पानं आणि ह्याचं औषधाचा उपयोग तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता एखादा जर हे कोण दारू पित असेल, त्याचा हे एक तुकडा, एक इंचाचा तुकडा जर तुम्ही त्याच्या गळ्यात बांधला तर माणसाचं दारू किती जर पित असला तर दारूचं पाणी होतं आणि दारू त्याला काही करत नाही. आणि ह्याचं जर बी पी कमी जास्त होत असेल, दारू पित असेल तर काय करायचं मित्रांनो, ह्याचं एक जग कल्याणासाठी एक आमच्या गुरुने सांगितलेला औषधाचा उपयोग सांगतो. ह्याचे एक दोन पानं रोज पाण्यात रातभर ठेवायची आणि ती पाणी जरी प्याय दिलं तर माणसाची कसली जरी दारू प्यायलेला असला तर ती दारू उतरत होती आणि अजून बी वापर होतो, दारू उतरून जाते त्याचे ह्याचे.
एवढा सुंदर काम करतं ही दहीमन. दुसरं एक ह्याचा मित्रांनो, एखाद्याचा शुगर असेल तर शुगरला, बी पीसाठी सर्वासाठी वापर होतो. बी पीसाठी मित्रांनो ह्याचं एक पान फक्त तुम्हाला एक वरल्या खिशात ठेवायचं आहे हृदयापाशी. जर हृदयापाशी जर तुम्ही ह्याचं पान ठेवलं, अवघ्या सहा मिनटात तुमचा बू बी पी नॉर्मल करतो. ह्याचं एवढं सुंदर काम आहे मित्रांनो. तुमचा बी पी एकदम चांगल्या जागेवर आणतो. एखादा ह्याच्यापाशी मित्रांनो साप येत नाही ह्या झाडापाशी. आणि आपल्याला जरी साप असेल, कुठलं विष असेल, ह्या झाडाखाली जर आपण येऊन बसलाव, आपल्या शरीरातलं सापाचं विष निघून जातं. तर पहिलं काय करायचं मित्रांनो, जंगलामध्ये मुख्य प्राण्याला साप जर चावला तर मुख्य प्राणी ह्या झाडाखाली येऊन झोपायचे, बसायचे. एक तास अर्धा तासात त्या प्राण्याच्या अंगातलं सर्पाचं विष मनानं उतरल्या जायचं. ही दहीमन दहीमन म्हणतात म्हणजे मित्रांनो, ह्या वनस्पतीची काडी जर दुधात टाकली तर दही होतं तयार, म्हणून दुसरं नाव ह्याचं दहीमन आहे मित्रांनो. तर ह्याचं जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि ह्याचा काडीचा उपयोग करा, पानाचा उपयोग करा जगकल्याणासाठी. एकदम वनस्पती चांगली आहे मित्रांनो, सगळे एकदम चांगल्या प्रकारे काम करते. तर ह्याचं एकदम सर्वपर्यंत व्हिडिओ पोहोचा एवढीच कृपा करा. कारण कोण दारू पित असेल, कोणाला विष बाधा असेल तर ह्याचं पानाचा पाणी फक्त पाणी ठेवून प्यायचं, लाकूड ठेवलं तरी चालतं आहे. एवढं हे दहीमनचा उपयोग आहे. काही तांत्रिक कुणाला माहिती असली तर कमेंटमध्ये मला तांत्रिकची माहिती सांगा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, जेवढा होईल तेवढा बघा. दहीमनचा एक दुर्मिळ वनस्पती. परत मित्रांनो आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.